नंदीला सजवा, ढोलगही वाजवा, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला bail पोळ्याचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला bail पोळ्याचा.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण bail pola निमित्त भावांनो बॅनर एडिटिंग करणार आहोत आणि तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ पाहिलाच असेल, एकदम खास आणि कडक झालेला आहे बॅनर. असंच बॅनर तुम्हाला पण बनवायचं असेल तुमच्या मोबाईलवरती तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आजचं जे बॅनर एडिटिंग आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेलं आहे, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि त्याला कुठलाही पासवर्ड नाही, तर ते तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमधनं पण जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, माझ्याशी पण तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल तर सिम्पली तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा भावांनो, पण चॅनल सबस्क्राईब मात्र नक्कीच झालंच पाहिजे, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचं बॅनर एडिटिंग सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन करायच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा सोळा पॉईंट नऊचा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट करायच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते बॅकग्राऊंड तुम्हाला सगळ्यात पहिले ॲड करायचं आहे. बघू शकता हे वाला बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंड ॲड केल्याच्यानंतर याला बघू शकता असं पंचवीस किंवा बावीस सेकंदापर्यंत घेऊन टाकायचं. आपला जो व्हिडिओ बावीस सेकंदापर्यंत होणार आहे अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर इथं बघू शकता कैची साईडच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला, याला असं झूम करून टाकायचं आहे. बघू शकता असं फुल स्क्रीन करायचं आहे जेणेकरून, आणि इथं तुम्हाला डबल मायनसचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करून ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला करायचं काय, इथं एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिटनेट पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता यावेळी हिला असं झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर हिला वरती असं स्क्रॉल करायचं आहे. एवढं स्क्रॉल केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथं बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आता आपल्याला ऑडिओ इथनं ॲड करून घ्यायचं आहे यामध्ये. तर सिम्पली मी ऑडिओ ॲड करून घेतो. जसं की आपण ऑडिओ ॲड केलेला आहे, बघू शकता इथं तुम्हाला ऑडिओ ॲड झालेला दिसत असेल, ठीक आहे. त्यानंतर आपण थोडंसं ऐकून घेऊया, बीटनुसार मॅच करायचं आहे.
तर इथं बघू शकता इथनं आपल्याला एक सेकंदापर्यंत येते सिम्पली. एक सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची, बघू शकता. आणि इथं तुम्हाला या ऑप्शनवरती जायचं आहे, कैचीच्या सेकंड नंबरच्या आणि तीन नंबरच्या थर्ड नंबरच्या ऑप्शनवरती याला रोटेट करायचं आहे. रोटेटच्या ऑप्शनवरती जाऊन बॅक यायचं आहे. खाली तुम्हाला क्रॉपिंगचं ऑप्शन जे असेल यावरती क्लिक करायचं आहे. स्मास्क तुम्हाला ऑन करायचं आहे, सेपमध्ये यायचं आहे. दोन नंबरचा सेप नाही, हा वाला सेप घ्यायचा आहे, बघू शकता हा सेप घ्यायचा आहे. सेप घेतल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला याचा जो फेदर आहे पूर्णपणे हाय करून टाकायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं केल्याच्या नंतर याला असं झूम करायचं आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे, थोडंसं छोटं करूया. आणि इथं तुम्हाला थ्री डॉटवरती क्लिक करून याला सेंड टू बॅक करायचं आहे, जेणेकरून हा आपला जो हे आहे पी एन जी ही आपली थोडीशी मागं जाईल. ठीक आहे, परफेक्टपणे मॅच होऊन जाईल आणि हा शॅडो जो इफेक्ट आहे हा पुढे येईल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय आहे, आपल्याला सिम्पल यावरती क्लिक करायचं आहे. इथं इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे देऊन घेऊ आपण. ठीक आहे, अशा प्रकारे देऊन घ्यायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर थोडंसं पुढं यायचं, इथं पी एन जी पूर्ण निघ निघते तिथं यायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक इफेक्ट मिळून जाईल, फॉगवाला इफेक्ट. तो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो इफेक्ट आहे. हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला कैची साईज ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल या ब्लेंडिंगवरती यायचं आहे आणि तुम्हाला याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही ही पी एन जी आहे, ही पी एन जी तुम्हाला थ्री डॉटवरती येऊन याला सेंड टू फ्रंट करायचं आहे. ठीक आहे, ही विटनेटची पी एन जी आहे, ही तुम्ही करू शकता. ठीक आहे, पुढे अशा प्रकारे आणि याला असं थोडंसं हे करायचं स्क्रॉल, बघू शकता अशा प्रकारे पूर्ण फोटो निघल्याच्या नंतर हा इफेक्ट निघला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे थोडासा आपण बैलाची पी एन जी जी वरती घेऊन टाकूया, जेणेकरून थोडंसं परफेक्टपणे दिसेल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, एवढं झाल्याच्या नंतर इथं हा इफेक्ट लागल्याच्या नंतर इथं तुम्हाला तीन सेकंदापर्यंत, तीन चार सेकंदापर्यंत लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक पी एन जी दिलेली बघू शकता, ही पी एन जी तुम्हाला इथं ॲड करायची आहे. इथं ॲड केल्याच्या नंतर याला थोडंसं झूम करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. इन ॲनिमेशनवरती यायचं आणि तुम्हाला याला एवाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता एवाला द्यायचं आहे, इथं वरून खाली स्क्रॉल होताना. ठीक आहे, आणि या दोन्हीची पण जेवढ्या पण पी एन जी आपण यूज केलेल्या आहे त्या शेवटपर्यंत घेऊन टाकूया आता सर्वात पहिले, जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत. ठीक आहे, आणि अजून पण कोणी आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की तुमच्यानंतर तुम्ही विसरून जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला, तर नक्की आताच करून घ्या. त्यानंतर बघू शकता इथं हा इफेक्ट असा ॲड होऊन जाईल. ठीक आहे, इथं यायचं पुढं आपल्याला साडेचार सेकंदा पाच सेकंदाच्या दरम्यान यायचं आहे. परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक ही पी एन जी दिलेली पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. बघू शकता ही पी एन जी तर तुम्ही ॲड करून घ्या. ॲड केल्याच्या नंतर थोडंसं झूम करायचं आहे, इथं ॲडजस्ट करायचं परफेक्टपणे आणि तुम्हाला इथं इन ॲनिमेशनमध्ये येतो, याला पॉपअपचं ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, याचा जो स्पीड असेल तो एक झिरो पॉईंट असं एवढं ठेवा. ठीक आहे, एवढं ठेवल्याच्या नंतर थोडंसं पुढं यायचं आहे आपल्याला. पुढं आल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला bail pola E P N G select करायची. ठीक आहे, ई पी एन जी तर तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करायची आहे, थोडीशी इथं अशी ॲडजस्ट करून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे. इन ॲनिमेशनमध्ये यायचे आणि सगळ्यात लास्टला इथं रबरचं तुम्हाला याला स्पीड द्यायचं आणि याचा जो स्पीड राहील झिरो पॉईंट फाय राहील. ठीक आहे, तर आपण थोडंसं बघून घेऊया. थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं आहे आपल्याला, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय आहे, थोडंसं पुढं यायचं. पुढं आल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली आपण ते फोटो फोटोच्या आधी आपल्याला एक पी एन जी दिलेली भावना, ही पी एन जी ॲड करायची. सॉरी, ही पी एन जी आपल्याला अजून ॲड करायची, एक पी एन जी राहिलेली होती, हिला थोडंसं छोटं करूया आणि इथं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि हिला पण तुम्हाला हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे वरलं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे याचा जो स्पीड आहे आपल्याला झिरो पॉईंट एक ठेवायचा आहे आणि यांची दोन्हीची पण लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. त्यानंतर करायचं काय, इथं पुढं यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर आता इथं ई पी एन जी पण निघल्याच्या नंतर ही वरली पी एन जीची लेंथ राहिलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं हे पण निघून जाईल, हे ई पी एन जी पण जाईल. त्यानंतर आपल्याला इथं दहा सेकंदाच्या दरम्यान द्यायचं आहे. दहा सेकंद झाल्याच्या नंतर आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं नाही तर जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली मी इथनं फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड करायचे आणि याला थोडंसं छोटं करून इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये खाली ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि तुम्हाला इथं बघू शकता हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे वाला आहे. ठीक आहे, हे ॲनिमेशन द्यायचं, याचा जो स्पीड आहे झिरो पॉईंट एक पॉईंट पाच ठेवायचा आहे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओचे एक नंबर लिहायचा आहे, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ असेल, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. कैची साईजच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर थ्री डॉटवरती येऊन याला तुम्हाला सेंड टू बॅक करून टाकायचं आहे, जेणेकरून हे लाईट जे मागून वरती जातील. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुमचा जो लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे. यूट्यूब किंवा इंस्टाग्रामचा जो पण लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल भावांनो तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तो व्हिडिओ तुम्ही बघून लोगो बनायला शिकू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो, त्यावरूनच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की व्हिडिओवरती तुमचा लोगो असतो, नाव असतं. ठीक आहे, तर हा लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आणि तो वरती एक नंबरला कोपऱ्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचा. बघू शकता अशा प्रकारे.
इथं थोडासा छोटा करायचा आहे आणि इथं वरती तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर आता तुमचं बॅनर एडिटिंग पूर्णपणे झालेलं आहे. मी तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो की कसा बनवून रेडी झालेलं आहे.
नंदीला सजवा ढोलकही वाजवा, हर हर महादेवाचा बोला, हर हर महादेवाचा.
तर बघू शकता आपलं पूर्णपणे कडकपणे बॅनर एडिटिंग झालेलं आहे. आता तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका एडिटिंगच्या नव्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.